दोन दिवसीय जागर संविधानाच्या कार्यक्रमाचा समारोप. सांस्कृतिक कार्य विभाग व सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त चंद्रपुरात आयोजित दोन दिवसीय जागर संविधानाच्या कार्यक्रमाचा समारोप गुरुवारी झाला. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्य मंत्री आशिष शेलार यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सांस्कृतिक विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी व विभागाचे संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली व नियोजनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन भव्य स्वरूपात प्रियदर्शनी सभागृह, चंद्रपूर येथे करण्यात आले. यावेळी 15 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध गायिका सारेगमा फेम आकांक्षा नगरकर, स्मित वंजारी, अमित गणवीर आणि त्यांच्या चमूने संविधानावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन प्रवासाचा जागर सादर केला. तर 16 ऑक्टोबर रोजी संविधानावर आधारित संगीतमय नाट्याचे सादरीकरण प्रसिद्ध शाहीर सीमा पाटील आणि त्यांच्या संचाने केले. या 2 दिवस चाललेल्या रंगारंग कार्यक्रमाला चंद्रपूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.